एकीकडे वाल्मिक कराडला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे, तर दुसरीकडे वाल्मिक कराडच्या समर्थकांनी शोले स्टाईल आंदोलन सुरू केलंय. कराडच्या पांगरी गावामध्ये तरुण मोबाईल टॉवरवर चढलेला आहे. कराडवरचे गुन्हे मागे घ्या अशी मागणी या तरुणाची आहे. तरुणाला टॉवरवरून उतरवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, वाल्मिक कराडच्या समर्थकाचं शोले स्टाईल आंदोलन सुरू आहे. कराडच्या पांगरी गावामध्ये तरुण मोबाईल टॉवरवर चढलेला आहे. कराडवरचे गुन्हे मागे घ्या अशी या तरुणाची मागणी आहे आणि त्यासाठी टॉवरवर चढून यांना आंदोलन करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि त्याला उतरवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर हा जो व्हिडिओ आपण पाहतोय झी चोवीस तासवर, तो त्या तरुणानं चित्रित केलेला आहे. टॉवरवर तो चढलेला आहे, कराडवरचे गुन्हे मागे घ्या ही त्याची मागणी आहे आणि त्यासाठी त्याने हे शोले स्टाईल आंदोलन केलेलं आहे. कालही कराड समर्थकांनी आंदोलन केलेलं होतं, त्याच्या आईनं सुद्धा ठिय्या आंदोलन केलेलं होतं आणि आज कराड समर्थकांनी बंदची हाक सुद्धा दिलेली आहे आणि आज हा तरुण टॉवरवर चढलेला आहे आणि शोले स्टाईल त्याचं आंदोलन सुरू आहे, त्याला उतरवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत.
Zee चोवीस तास.